नमस्कार हांव राजेश वैकुंठ दाबोडकर वेऱ्या ट्राफिक ब्लॉक ब्लॉक कारणान भयानक परिस्थिती उद्वची आसा कारण किंवा जे परवरचे फ्लाय काम सुरू झाल्या कारणान परवरची सगळी ट्राफीक जी कळंगुटी कांदोळी आमच्या रेंज मागूसांच्या डायवर्शन केल्लें आसा आता आमचो आमदार आसा केदार नायक तेणी हे ट्राफीक डायवर्शन करच्या कोणा कडेन मिटींग बी घेतलेली काय जे ते पंचायत मेंबर असा सरपंच आहात ते बाबा बसून त्यांच्यानी ठराव घेतलेला बाबा असे असे करूया म्हणून जेणेकरून स्थानिक लोकांक त्रास जायना म्हणून कशें आसता एम्बुलंस ही सगळ्यांत म्हत्वाची कित्याक आता आयचे घडीक डायलिसिसचे पेशंट दिसता कळंगुटी म्हण कांदोळी म्हण सागाव म्हण पिल्यान वेरे खुबशे डायलिसाक वयता तेंकां टायमार पवार आता सध्या किंवा तू तर बेतीन वयतलो जाल्यार दोन वर लागता किंवां बेतीनच्यान वेरें येतलो दोन वरां चार तुका पांच किलोमीटर लागता येऊ वचंक समज फाल्या कदाचित कोण सिरियस पेशंट समज असा जर टेम्पुरंसातून जीव तुमचे कडेन ते प्लॅनिंग ना पुलीस होम डिपार्टमेंटाकडे ट्राफिकाचें हें ना थोडे होम गार्डाचे ड्रेस आसा पण ते केदाराक घालपाचे ते सरपंचाक घालपाचे थोडे मेंबरांक घालपचे आणि थंड ट्राफिक शॉर्ट उभे करपाचे अरे बाबा आमी सगळे गोष्टी सहन करता उदकाचो प्रश्न जालो पाशियास कार्ड म्हणतात ते रस्ते फोडले तेन्ना पाशियास कार्ड म्हटले तुम्ही केबल घालप त्यांना पाशेंस काडना कितक तरी पाशेस काढलं लोकांनी अरे तुम्ही कसलेंय प्लॅनिंग करता आसतना डायवर्शन करत असताना परी प्री प्लॅनिंग करा बाबा स्थानिकांना विश्वासान घेता आज एदो व्हडलो ट्राफिकेचो प्रश्न उद्भवल्लो आसा पण एका जबाबदार कोण स्थानिक आमदार खंय न तुका हांव म्हणटा की केदारा थोडीच बिराड कर बरे आणि वेरे तेन्ना तुका कळतं अडचण किती आी आता चार तारखेन स्कुलां सुरू हेज्या पेक्षा भयानक कशी आसा असा कडेन मागता या दिसांनी बाबा कोण सीख बी पड ना पुरव यांचे काय काय देणे घेणे जय ते भरलेले असा सर्वसामान्यांनी वचपचं कोणाकडे पहिलीच पेट्रोलची टंचाई थोड्याकडे फायनान्शियल क्रायसीस आलेलो असा महागाई वाढलेली आणि ते ट्राफिकेन शिरकोन दोन दोन तीन तीन वरां आपले पेट्रोल पाड घालात हॉस्पिटलांत काढून टायमार पावचोना स्कूलाक पवचोना कॉलेजीक पवचोना इवन गोरमेंट सर्वंट पळय पण सुद्दां कामांक पावचे ना ही सगळी जबाबदारी कोण घेतलो माझे होम मिनिस्ट कडेन स्पेशली मागणी आसा आगर पुलीस मॅक्झिमम पोलीस जेणे करून ही ट्राफिक सुरळतिणाऱ्या येणाऱ्या काळात हा सांगता येदा कधी वाईट घडणूक गड़ घडच्यो न्हू लागून स्पेशल बाबा आधी वीस पंचवीस पोलीस घालचे जेणेकरून ट्राफिक सुरळीत आमचे रस्ते पहिली कंजस्टेड हे केदार बी सरपंच पे असले त्यांना त्यांच्या कुणी कन्स्ट्रक्शना परमिशन त्या रस्त्यांना पड ते घातलेल्या आणि आईचे घडीचे पैसे न्हू असो राग कित्याक सर्वसामान्याचो टायम हो सगळ्यात महत्वाचो आणि जो घटक आमच्या भागांत राहता पण सगळे चडशे मिडल क्लास तेंका त्रास करू डॉक्टर प्रमोद सावंताक हंबर रिक्वेस्ट दोतोर आयचे घडीक आता थर्टी फस्ट लागी पावले असा आणि ट्राफिक ब्लॉक सायकल सुद्धा सुटव जायना इतकी ट्राफिक ब्लॉक जल्ले असा सर्वसामान्यांनी कळ कितकेपेन सोंसपाचो हो सरकारान विचार करचो देव बरें करू